वस्ताद बऱ्याच दिवस झालं बारी नाही, जामखेडला जाय लागते.
काय म्हणला?
जामखेडला जाय लागते,
अरे येडा झाला काय तू? हौसराव सांग रे याला.
काय ए दत्त्या, काय म्हणतो तू? ए
बारीला जाय लागते.
म्हणजे तू आमच्या वस्ताचा आंटू पांटू समजतो का नाही फुकण्या? ए झाटू, हा? अरे आमचा वस्ता जिथं म्हणत ना तिथं बारी चालू होती, कळलं का?
दाखव मग, बघायचंय मला.
बघायचं का तुला?
हौश्या, याला आपला कचकाच माहित, याला आज दाखवावंच लाग.
आता दाखवणार हिम्मत आहे ना, बघ आता तू आमची बारी बघाच.
कोणत्या जाखनजुल्याचा फोन आला बाबा? बोला की हौसराव.
ए बंट्या, कुठे आहे रे तू? हे बघ, आत्ताच्या आत्ता हत्यार घेऊन ये.
कोणता हत्यार? बंदूक का तलवार?
ए ते हत्यार नाही, हत्यार फक्त दोन प्रकारची आहेत. तुला माहिती आहे ना आम्हाला कोणतं हत्यार लागतंय?
अच्छा अच्छा, ते हत्यार का? चालतंय, आलोच घेऊन. कुठं? वस्तादांच्या अड्ड्यावरच ना? आलो पाचच मिनिटात.
घेऊन यायचं लगेच. चाल बघू आता ह्याचा माझा मोठं त्याच्या आईला.
मॅडम मॅडम, अहो अहो मला खूप मारहाण झाली मॅडम.
बसा बसा, काय झालं? तुम्ही पहिले बसा.
अहो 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 त्या वस्ताद आणि त्यांच्या माणसांनी मला खूप मारहाण केली हो, आणि गाव सोडून जा म्हणून अशी धमकी पण दिली मॅडम. हे बघा माझी काय हालत केली मॅडम. अहो खूप मारलं हो मॅडम, खूप मारलं.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही रडू नका, आपण सविस्तर कंप्लेंट करू.
कंप्लेंट? अरे बाबा, कंप्लेंट नको मॅडम, कंप्लेंट नको. अहो कंप्लेंट दिली तर मला जीव मारतील हो. अहो तुम्ही तुमच्या लेवलनी काय हँडल करता आलं तर बघा मॅडम, कंप्लेंट नको.
सॉरी, पण मी कंप्लेंट शिवाय काही नाहीच करू.
कंप्लेंट नको मॅडम, तुमच्या पाया पडतो. कंप्लेंट नको, कंप्लेंट नको, कंप्लेंट नको.
का रे, का फोन केलता?
बरं झालं जगताप साहेब तुम्ही आले.
हा.
वस्ता दे ना, त्यांनी बारी लावली.
वाजतात नाही बारी कुठं लावली?
त्याच्या मळ्यामध्ये.
खबर पक्की आहे ना?
शंभर टक्के पक्की खबर आहे.
बघा, लय मागात पडन तुला खबर चुकीची जर निघली तर.
बघा, खबर एकदम पक्की आहे. बघा तुम्हाला काय करायचं ते.
करतो मला काय करायचं ते.
चालन चालन.
हा, बरोबर. त्याचा आता गेम वाजितो.
हा, बोला जगताप.
एक खबर होती बघा, वस्तादनी बारी लावली बघा मळ्यामध्ये.
काय, ती पक्की आहे का?
हा, एकदम पक्की खबर आहे.
आज सोडायचाच नाही त्या भाड खावला.
हो मॅडम, ठीक आहे.
बरं बरं, तुम्ही व्हा पुढं, शहानिशा करा.
हो हो, चालतंय चालतंय.
आणि त्या इंगवले आणि जोगदंडला घेऊन जावा.
हो हो.
आलेच मी.
ठीक आहे मॅडम, जय हिंद मॅडम. ठीक आहे.
आई गं. आहा. रात रात जागून करते मी चॅट, मेसेज करतो या करा तुम्ही वेट. हा, रात रात जागून करते मी चॅट, मेसेज करतो या करा तुम्ही वेट. मनात काय त्याच्या कळना नीट, जोडा कनेक्शन राज्याला. मनात काय त्याच्या कळना नीट, जोडा कनेक्शन राज्याला. वल्ला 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 वल्ला, इथं घामान जीव झाला वल्ला वल्ला. ए वल्ला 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 वल्ला, माझं घामान जीव झाला वल्ला वल्ला. थाप मारून लाईन मन गेला ग, फार्म भरून महिना झाला. थाप मारून लाईन मन गेला ग, फार्म भरून महिना झाला. वल्ला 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 वल्ला, इथं घामान जीव झाला वल्ला वल्ला. ए वल्ला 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 वल्ला, माझा घामान जीव झाला वल्ला वल्ला.
अहो हे इथं कुठं कसे
वल्ला वल्ला वल्ला, बाई बाई घामान जीव
असे डग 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 डायरेक्ट बारीवर. तुमच्या आईला जरा यांना
जायला पळा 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 पळा.
थांब, नाहीतर गोळी घालेन. थांब.
मी मी ड्रायव्हर आहे वस्तादचा. मला हौशीचा फोन आला, मी आलो होतो. मार नका, मी गरीब माणूस आहे. अहो कुठे घेऊन चालले मला?
चल आता तू.
अहो मी काय नाही केलं.
हवसराव थांबा! हरामखोर ओम कावळ्यानो, बाईवर हात उचलता का तुम्ही? हो, बाईवर बाईवर हात उचलता, बाईवर हात उचलता, अत्याचार करता त्यांच्यावर.
हो तुमच्या पाया पडतो हो, हो नका हो हो
मार मला, मारून दाखव, मला मला मार दाखव.
मी नाही ना हो नका मारू मला त्या त्या वस्तानी हो.
काय का पळतोय? कोण वस्ताद? वस्ताद वस्ताद कुठे? कुठे आहे तुझा वस्ताद? चल वस्तादाकडे घेऊन चल मला, वस्तादाकडे घेऊन चल.
अयो ऐको हो मॅडम ऐका ऐका ना, मला बीपीचा त्रास आहे हो.
उठ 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 भाड्या, तुझी बायका पोरं उघड्यावर येतील, मग दुसऱ्याला काय बायका पोरं नाही का?
आम्ही मरालो आई बायका बरं उघड्या विचार ना.
हा?
वस्ताद थांब, वस्ताद तुझ्या नावाचं वॉरंट निघालाय. वस्ताद वस्ताद थांब.
इंगावल्या भाडकाऊ, इंगावल्या. अयो कशाला बोलतो रे? बस दमावलं बार भाडकावणी दारू उतरवली मी. काय कमी पडत तुला? कमी पडत हा का रे? तुला सारं माहिती असताना सारं डिपार्टमेंट चालाय बोकांडी घेऊन मॅनेज नाही करतात का काय?
हे बघ वस्ताद, तुला माझा प्रेमाचा सल्ला आहे, तुला गुढीत सांगणे. ती मॅडम आली नवीन, तिने काढलं तुझं वॉरंट आणि ती कवा बी तुझा एन्काउंटर करू शकते. जे काय तुझे दोन नंबर धंदे असते ना ते आजच्या आज बंद कर. गोत्यात आणलं राव तू नोकरी घालशील वस्ताद बरं का माझी, ती कुणाला सोडी नाही. अरे आम्हाला पण नको नको केलंय तिने.
काय करायचं मग? तुला दुसरी नोकरी लावतो ना.
अरे त्या नोकरीचा पेट पडला, ती तुझ्या जागेवर माझाच एन्काउंटर करायला बसली.
बरं काय कसा मार्ग काढायचा बोलायचा त्याच्यातून?
हे बघ, तू म्हणत असशील मी तुला लवकर लागायला मदत केली, असलं काय जमायचं नाही. जे काय झालं गेलं ते विसरून जा. इथून पुढं काय माझ्याच्याने होणार नाही. तू तुझी सोय कर. मला तो गोत्यात आणलंय, त्या मॅडमला डाऊट आलाय माझा.
काहीतरी मार्ग काढ इंगावल्या, तुला नोकरी लावलं मी, काहीतरी मार्ग काढ.
हे बघ, तू तुझं बघ, नाही तर काही कर.
हे बघ, इथं जर कोणी बघितलं ना तर त्याच्या आईला लय गोडा लागन.
बरं चल,
तुझ्या आधी माझाच एन्काउंटर करीन ती.
त्या माणसाला माया पकडले, त्यांना लय मारून देऊ नको, त्यांना सोड आणि मा मॅनेज करून देऊ दे. चल तू, चल निघ निघ चल.
अरे बाबा, माझं काय चाललंय तुझं काय चाललंय? तो जगताप आला ना तर तो गोडा लावीन मग आपल्याला.
तुमच्या पाय पडतो, नका ना मारू.
गप.
आ, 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 कोण?
कुठं आहे तुझा वस्ताद?
ओ, आता बाप, अहो, तो कोण?
उठ.
अहो, अहो, तो लय माझा तो लय माणूस.
कुठं आहे तुझा वस्ताद सांग. तुला बायकांना बायकांना मारता तुम्ही, बायकांना हात उचलता का रे?
अहो, अहो, मॅडम, अहो ऐका ना, अहो लय लय लागते हो, लय लागते, ऐका ना.
उठ. काय ऐकू काय ऐकू? मग करायच्या अगोदर करायच्या अगोदर विचार करायचा होता.
अहो मॅडम, हो, अहो मी नाही हो, मी नाही, त्या बैलानी, त्या त्या वस्त्यानी हो, ऐका.
कोण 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 तो वाचतात त्याच तुझं असं ढुंगणाचा साल्ट काढते ना, कळेल तुला.
ओ मॅडम, अहो हो, ओ मॅडम, अहो ऐका ना, ओ ओ अहो तुम्ही, अहो तुम्ही न्याल तिथं येतो मी, पण मारू नका ना.
उठ उठ, चल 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 चल, उठ. तुला दाखवते काय असतं बायकांवर अत्याचार केल्यावर. चल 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 चल.
अहो मी नाही हो, ओ मॅडम ऐका ना, हो.
चल भाड खाऊ. चल चल बस इथं, चल बस खाली, बस खाली, बस बस खाली, बस बस खाली. मॅडम हे आणलेत धरून.
आणलं का? टाका आता आतमध्ये.
हे चल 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 आत.
एक एक करून धुवा चांगलं यांना.
चल.
नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार शिरपतराव. काय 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 शिरपत, काय कुठं नाही बाबा.
काय नाही अहो, त्या वस्तादांनी आम्हाला खूप मारहाण केली अहो, आणि बघा ना हिला सुद्धा मारलं बघा.
तो वाजता जे ना आठदान प्रवृत्तीचाच माणूस आहे, परंतु तुम्ही कोणाचं एकदा ऐका. ते बांधाचं भांडण आहे ना, आपण आज तहसीलदारांना बोलून घेतले, एकदा तो सोक्षमोक्ष आपण लावून टाकू, मिटून टाकू ते.
पण तुम्ही मात्र समजदारीची भूमिका दोघांनी दाखवली पाहिजे बाबा, नाही तर हे कवर कुठं तुमचा पुरायचा काय त्याला काय नको बाय माणसं वाटा का त्याला काय काय आहे का नाही त्याच्यात?
बघा ना, बघा आता तुम्ही तुम्हीच सांगा बरं मला आता.
कायदाच मानायचं नाही म्हणलं काय करायचं सांगा तुम्हाला.
बघा आता साहेब, आता तुम्हीच सांगा, तुम्हीच न्याय करा आमचा आता.
अहो साहेब, तो वाजतात अख्ख्या डीपीची लाईट एकटा वापरतो, खडी मशीन त्याची, इटभट्टी त्याची साहेब. आणि आमची माणसं लाईट बिल मागायला गेली ना, तो असं चपलीने हाणतो साहेब. एवढा नालायक नालायक आणि निर्लज्ज माणूस आहे साहेब तो.
सरपंच, हे शासकीय कर्मचाऱ्यांना मा- मारहाण करायला मागं पुढं पाहत नाही तो.
नाही
मला एक दिवस गचुंड्याला धरलं होतं आणि वायरमॅनला सुद्धा हे केलं.
नाही, आडदंडच येते जरा.
कसं कशी सर्व्हिस करायची सांगा ना तुम्ही.
आता तुम्ही मॅडमच्या कानावर खरा
किती दिवस चालायचो यांचं हे असं?
काय ते कोर्टाचं आता कोणाचं ऐकायला तयार नाही म्हणलं आपण तरी काय करावं. आज तहसीलदारांना घेऊन चालू डायरेक्ट, येतेत मागून तहसीलदार पाच दहा मिनिटात.
अय मॅडम, काय समजतं का नाही तुम्हाला? हा, किती दिवस झाले माझे माणसं डांबून ठेवले तुम्ही. त्या गावातील बिनडोक लोकांचं ऐकून तुम्ही माझ्या माणसाला त्रास देता काय? हा हा त्या तहसीलदार मॅडम येणार आहेत गावामध्ये. रस्त्याचा प्रॉब्लेम मला काही परिस्थितीत सॉल्व्ह करायचा आहे तो. आजच्या आज आमच्या लोकांना सोडलं पाहिजे. काय इंगवले, तुम्ही बोलले ना मॅडमला? कुठे माझे लोक त्यांनी दाखवा तर समोर.
हिंगवले, जा त्यांना घेऊन या बाहेर. हम्म, घ्या तुमचे लोक. काय रे वसतात, लई इथे येऊन ज्ञान पाजळतो का?
हो मॅडम, नीट बोला.
हा
ज्ञान पाजळायला आलेलं नाही, माझ्या लोकांना सोडायचे आजच्या आज तुम्ही, समजलं काय?
ए, तुझे जे काही धंदे आहेत ना मला सगळे माहिती आहेत. ज्या गावकऱ्यांवर तू जुलूम करतो ना, मारहाण करतो ना, त्यांनी आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही.
अच्छा.
ज्या दिवशी तुझा गुन्हा दाखल करेल ना कोणी, त्या दिवशी तुला सांगेल अत्याचार काय असतो, समजलं का?
ओ मॅडम, तुम्ही काय मला आंडू पांडू समजता काय? हा, पाहिजे का तुम्हाला काय पावर आहे माझी? काय पाहिजे का? एकच मिनटं थांबा.
ठेव तू फोन आता, तू फोन ठेवून दे, मी नंतर करीन तुला. ठेव.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा.
हां, नाही तर मी करतो तुम्हाला ठेवून. हां हां, ठेवा फोन.
साहेब साहेब वस्तादचा फोन आहे, दोन चार वेळा फोन आलाय.
ओके ओके. कोण?
वस्ताद वस्ताद
यायचं त्याच्या त्याचं काय आहे त्याचं?
सारखा सारखा फोन येतोय.
हा साहेब, हा वस्ताद बोलतोय.
बोला आमचे कट्टर कार्यकर्ते. बोला वस्ताद, काय अडचण आहे?
अहो त्या चौकीच्या मॅडम जनसेवा करायच्या ऐवजी आपल्या लोकांना सगळ्यांना डांबून ठेवलं आहे. हां, त्यांना आजच्या आज सोडायला सांगा. आपल्या गावामध्ये आज तहसीलदार मॅडम येणार आहेत, रोडचा प्रश्न आपल्याला सोडायचा आहे.
होय, नाही नाही नाही, कोण कोण मॅडम कोण आहे? आणि तुम्ही तिथे आहात का?
हा साहेब,
आहात ना? द्या बरं तिला.
एक मिनिट, हा बोला त्यांच्याशी. ठीक आहे, बोला साहेबांबरोबर घ्या.
हॅलो, नमस्कार साहेब.
मॅडम, तुम्हाला तुमची ड्युटी नीट करता येते का नाही? हां,
हो साहेब.
हे बघा मॅडम, आमच्या माणसाला त्रास द्यायला तुम्ही नोकरी करता का?
नाही सर.
मॅडम, तुम्ही शासनाचा पगार आणि वेळ दोन्हीही वाया घालवतात, कळलं की नाही? हां, आता काय गुन्हा केला त्यांनी?
अहो साहेब, त्यांनी आत्तापर्यंत गावकऱ्यांवरती खूप जुलूम केलेले आहेत
हो तर आमचा माणूस आहे. हां, मग घ्यायचं सांभाळून, बाकी काय?
आणि आज तर त्यांनी हद्दच पार केली. एका महिलेवरती एवढा अत्याचार केला, अहो बायकांवरती हात उचलला आणि त्यांची आबरू काढली हो. अहो एवढे अत्याचार कोण करतं का साहेब? नाही सर, हे खूप चुकीचं आहे.
हां ठीक आहे ठीक आहे, नका मनावर घेऊ.
नाही सर, मला नाही वाटत त्यांना मी सोडू शकेल. त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे.
तुम्ही तुमचा नंबर सांगा बरं. आणि बघा, ते वरिष्ठांचा तुम्हाला लगेच फोन येईल बघा. काय हां, आणि ते सांगतील त्या पद्धतीनेच कारवाई करायची, उगी तुमचं डोकं चालवायचं नाही. काय? हां, आधी सांगून ठेवतो तुम्हाला.
ओके सर, घ्या.
हां, ए एक मिनिट, हे नंबर घ्या लिहून.
एक मिनिट, हां सांगा.
Nine zero six seven one eight zero seven zero seven.
हां घ्या साहेब.
हा, वस्ताद आहे का तिकडे जवळ?
हो सर.
नाही, जवळपास आहे का? हा आहे ना. हां, द्या त्याला फोन द्या जरा.
Okay sir.
हॅलो, हां साहेब.
वस्ताद, त्या मॅडमचा मी चांगला बंदोबस्त केलेला आहे, काय बिलकुल काळजी करू नका.
ओके ओके, चालते, धन्यवाद साहेब.
अरे धन्यवाद कसले मानतो बाबा, हा तू तर आमचा कट्टर कार्यकर्ता हो की नाही? मग तुझ्यासाठी नाही करणार तर कोणासाठी करणार? आणि हे बघ, त्या मॅडम जशी कारवाई करतील तशी कारवाई करून घ्या, उगीच मध्ये लुडबुड करू नका काय. आणि सगळं झालं कारवाई की सरळ फार्म हाऊसवरती या.
चालेल चालेल, येतो मग मी फार्म हाऊसला.
हं? हं. चल ठेवतो मी फोन, ठेव.
ओके ओके, ठीक आहे. समजलं का?
लाव.
लगेच लावायचा?
हो मग काय मूर्त बघतो का तू?
हां घ्या.
अहो बोललो होतो ना तुम्हाला, अहो, चिल्लर समजता काय मला? अहो साहेबांचा मी पाऊंड आहे पाऊंड, कळलं का? आजची आज माझ्या लोकांना सोडायचं काय?
हॅलो.
हां मॅडम नमस्कार, आमदार बोलतोय. नाही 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 तुम्ही जे काय केलं ना अगदी योग्य केलंय, फार चांगलं केलं. त्यांना सोडूच नका. हो ना, सोडलं नाही ना?
नाही सर.
हां, अहो आधी जनता आणि मग कट्टर कार्यकर्ते.
Okay sir.
मग अरे अहो माझ्या नावाखाली त्यांनी एवढी उचापत्या केल्या आहेत, या बाईला मार, त्या बाईला मार, हां हां हे दुकान फोड, ते दुकान फोड, तो उत्पात मारला त्यांनी आणि माझं नाव पुढे, प्रत्येक वेळेला मला फोन. तुम्ही काही हां नाही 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 तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही त्यांना चांगले सोलटून काढा बघा, मी बिलकुल मध्ये पडणार नाही, कळलं की नाही? हां अहो नाहीतरी त्यांच्या गावामध्ये मला मतं मिळाली किती, दोन हजार फक्त. त्या मायला मग ह्याची वाजून घेऊन भांडू का मी? नाही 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 ते काय होणार नाही. तुम्ही त्यांना सोडूच नका, तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ रेमटा तुम्ही त्यांना,
हो हो सर, चालेल.
बस. हां हां चला, हो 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 thank you.
हो हो, नक्कीच नक्कीच सर. हो.
काय मग सोडताय ना? काय बोलले साहेब?
काय नाही, आता साहेबांनी सांगितले म्हणल्यावर मला ऐकणं भागच आहे. आता तुम्ही मला सांगा, कायद्याची पूर्तता करून डाव्या हाताचं ऐकायचं का उजव्या हाताचं ऐकायचं?
हां
वस्ताद
हां हवसराव,
डाव्या हाताचाच ऐकाय पाहिजे.
चालतंय. आमची माणसं बोलतील त्याप्रमाणे तुम्ही प्रोसेस चालू करा आणि लवकरात लवकर सोडून द्या.
बर. इंगवले, जगताप, घ्या आतमध्ये.
चालतं,
ठीक आहे वस्ताद, त्यांच्या जे काही कायदेशीर बाबी असतील त्या पूर्ण करते आणि देते पाठवून. हं?
ठीक आहे मॅडम, द्या लवकर सोडून त्यांना.
मॅडम आयो आयो अयो
हो जोगदंड मॅडम, काय हो हा प्रकार?
काय नाही हो, कायदेशीर बाबी पूर्ण करतायत मॅडम.
हो, पण असल्या कसल्या बाबी या?
काय नाही हो, हे असंच असतंय.
अच्छा, म्हणजे खोटं खोटं आहे का?
हम्म.
अच्छा, चालू दे मग रातभर.
तुम्ही या आता, कशाला टाइम घालवता, आम्ही सोडतो त्यांना.
ओके ओके, पाठवून दे त्यांना मग.
पाठ.
लय लागतंय, परत नाही करत असं, कधीच नाही करत. आयो लय लागतंय.